नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय भक्तिमय असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. माझ्या झोपडीची वाट श्रीराम यावे नीट, माझ्या झोपडीची वाट श्रीराम यावे नीट. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. माझ्या झोपडीचा ठसा श्रीराम खाली बसा, माझ्या झोपडीचा ठसा श्रीराम खाली बसा. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. माझ्या झोपडीचा रंग पांडुरंग झाले दंग, माझ्या झोपडीचा रंग पांडुरंग झाले दंग. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. भक्ती केली शबरीने उद्धरून ती हो गेली, भक्ती केली शबरीने उद्धरून ती हो गेली. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात, माझ्या झोपडीत बाई माझ्या घरात. धन्यवाद.